खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची जलमंदिर पॅलेसमध्ये भेट, राजकीय चर्चांना उधाण. अनेक वर्षानंतर मात्र पहिल्यांदाच आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी जलमंदिर पॅलेसमध्ये जाऊन खासदार उदयनराजे यांची भेट घेतली. या भेटीनंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. सातारच्या राजकीय राजकारणात देखील दोन्ही भावांच्या या भेटीची चर्चा रंगू लागली आहे. काही दिवसांपूर्वी सातारा जावळीचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे आजारी असल्यामुळे त्यांना पाहण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले हे सुरुची बंगला येथे किमान तीन वेळा गेले होते. अनेक वेळा शिवेंद्रराजे यांना फोनही केला होता, मात्र शिवेंद्रराजे यांची भेट झाली नव्हती. आज शिवेंद्रराजे भोसले आपल्या थोरल्या बंधुराजांनाच म्हणजेच उदयनराजे यांना भेटण्यासाठी जलमंदिर पॅलेस येथे गेले होते. या वेळेला तब्येतीची विचारपूस तर झालीच, त्याचबरोबर दोन्ही राजे बंधूंमध्ये राजकीय चर्चा देखील झाली. त्यामुळे अनेक राजकीय नेते तसेच राजकीय नेत्यांच्या बरोबर असलेल्या राजे विरोधकांच्याही भुवया उंचावलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून दोन्ही राजांच्या असलेलं वैरत्व संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मात्र लोकसभेनंतर हे वैरत्व जवळजवळ संपलेलं आहे. दोन्ही राजे एकामेकांच्या विचारपूस करायला लागलेले आहेत. आज तर अनेक वर्षानंतर शिवेंद्रराजे हे थेट जलमंदिरात गेल्यामुळे दोन्ही राजांचं वैरत्व नक्कीच संपुष्टात आले आहे असंच म्हणता येईल. आणि सातारा जिल्ह्याचे बहुधा हे फार मोठं विकासाचे पाऊल असेल.
मन करून पाहतय ग. दिलात झापक झुपक झापक झुपक.